अशी होती रमाई, काय सांगू ताई तुला. अशी होती रमाई, काय सांगू ताई तुला. जीवनभर साथ दिली तिनं माझ्या भीमबाबाला. जीवनभर साथ दिली तिनं माझ्या भीमबाबाला. कामधंदा करून तिचं साहेबावर ध्यान. परदेशी साहेब गेले येतात बॅरिस्टर होऊन. कामधंदा करून तिचं साहेबावर ध्यान. परदेशी साहेब गेले येतात बॅरिस्टर होऊन. डोळे भरून पाहीन मी, डोळे भरून पाहीन मी माझ्या साहेबाला. डोळे भरून पाहीन मी माझ्या साहेबाला. जीवनभर साथ दिली तिनं माझ्या भीमबाबाला. जीवनभर साथ दिली तिनं माझ्या भीमबाबाला. भीम बॅलिस्ट भीम बॅलिस्टर होऊन आले, रमाईला कळले. आता तिथं कशी जाऊ, फाटके आहेत माझे लुगडे. भीम बॅलिस्टर होऊन आले, रमाईला कळले. आता तिथं कशी जाऊ, फाटके आहेत माझे लुगडे. झाली परेशान रमाई, झाली परेशान रमाई, फेटापेटीत दिसला. झाली परेशान रमाई, फेटापेटीत दिसला. जीवनभर साथ दिली तिनं माझ्या भीमबाबाला. जीवनभर साथ दिली तिनं माझ्या भीमबाबाला. तो फेटा नेसून साहेबाच्या सभेला गेली. तो फेटा नेसून साहेबाच्या सभेला गेली. बाबासाहेबाची नजर रमाईवर पडली. बाबासाहेबाची नजर रमाईवर पडली. साहेबाचे डोळे भरून आले पाहून रमाईला. साहेबाचे डोळे भरून आले पाहून रमाईला. जीवनभर साथ दिली तिनं माझ्या भीमबाबाला. जीवनभर साथ दिली तिनं माझ्या भीमबाबाला. मोहन भाऊन लिहिलं गाणं आठवण भीमाची घेऊन. रमा भीमाचा फोटो माझ्या समोर ठेवून. मोहन भाऊन लिहिलं गाणं आठवण भीमाची घेऊन. रमा भीमाचा फोटो माझ्या समोर ठेवून.
माझं लिहून झालं गाणं, माझं लिहून झालं गाणं, सांगतो परवीन भाऊला. माझं लिहून झालं गाणं, सांगतो परवीन भाऊला. जीवनभर साथ दिली तिनं माझ्या भीमबाबाला. जीवनभर साथ दिली तिनं माझ्या भीमबाबाला. अशी होती रमाई, काय सांगू ताई तुला. अशी होती रमाई, काय सांगू ताई तुला. जीवनभर साथ दिली तिनं माझ्या भीमबाबाला. जीवनभर साथ दिली तिनं माझ्या भीमबाबाला. जीवनभर साथ दिली तिनं माझ्या भीमबाबाला. जय भीम.